Mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघू शकतो आपण, हे जे घोडे आहेत, आता रात्रीचे साधारण नऊ ते सव्वा नऊ वाजत आहेत आणि हे मध्यभागी हे घोडे असे फिरत आहेत. यांचा मालक कोण आहे, काय आहे, काही अ, कळायला मार्ग नाही आहे. वाहन चालवणारे हा सुसाट रस्ता आहे ॲक्च्युली. संध्याकाळी अ, रात्री आठ नऊच्या दरम्यान अ, या रस्त्यावरून वाहने वेगात चालतात. सातपाटी रोड आहे हा, बघू शकतो. तर हे जे घोडे असे रस्त्यात उभे असल्याने अ, वाहन चालकाला लगेचच लक्षात येत नाही आणि धडकण्याची शक्यता जास्त आहे. बघू शकतो आपण कोण यांचा मालक आहे आणि ह्याच्यावर प्रशासन कारवाई करणार आहे किंवा नाही हे कळायला मार्ग नाही. बघू शकतो आपण. आता ही एक समोरून जी गाडी येते तिचे हेडलाईटच नाही आहेत, बघू शकतो आपण. आता त्याने हेडलाईट लावलेला आहे, आता त्याला घोडा दिसतोय. कशा पद्धतीने हे घोडे असे सुसाट रस्त्यावर फिरतायत. कोण या गोष्टीला जबाबदार आहे? प्रशासन या घोडे मालकांवर कारवाई करेल किंवा नाही याबद्दल काही सांगता येत नाही. यापूर्वी आपण अ, कॉलेज रोडवर कॉलेज रोडवर एका महिलेला घोड्याने धडक दिली ही बातमी आपण प्रसिद्ध केली होती. बघू शकतो आपण, जेव्हा लाईट पडते तेव्हाच हे घोडे आपल्याला दिसतात. अगदी रस्त्याच्या मधोमध हा घोडा उभा आहे. म्हणजे किती भयंकर हा प्रकार आहे हे आपल्या लक्षात येईल. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी mashal news network हे लोकप्रिय चॅनल पाहत राहा.